देवळा तालुक्यात कापराई शिवारात बिबट्याची दहशत. बातमी देवळा इथून. देवळा तालुक्यात बिबट्याचा त्रास वाढला आहे. काल परवा महालपाटणे येथील शेतकऱ्याची बैलजोडी बिबट्याने मारून टाकली, तर आज पहाटे वाखारीच्या कापराई शिवारात रवींद्र मंगा भदाणे यांचा गोऱ्हा बिबट्याने मारला आहे. या घटनेने परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे, कारण त्या ठिकाणी लहान मुले सकाळी शाळेत जातात. कापराई शिवार डोंगरदऱ्यांमध्ये वसलेले असून आणि तिचं बारीमधील घनदाट जंगल असल्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. माजी जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर नूतन आहेर यांनी वनविभागाकडे बिबट्याचा बंदोबस्त करण्याची मागणी केली आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार बिबट्याचा त्रास देवळा तालुक्यातील शेतकऱ्यांना सतत बसत आहे. वनविभागाचे अधिकारी, कर्मचारी यावेळी उपस्थित होते. वनविभागाच्या कर्मचाऱ्यांना या हिंस्त्र प्राण्यांचा बंदोबस्त करण्यात यावा, बिबट्या आढळलेल्या ठिकाणी त्वरित पिंजरा लावण्यात यावा, या आशयाची मागणी स्थानिक नागरिकांकडून केली जात आहे. वृत्तसंकलन समाधान केदारे, निवासी संपादक, देवळा.